येथे होतात बलात्कार रोजच्या रोज. देशाच्या एखाद्या कोपऱ्यात रोज होतात बलात्कार, बोटांवर मोजता येणार नाहीत इतके. लहानग्या मुलीपासून ते वयोवृद्ध बाईपर्यंत. पण आपल्याला काय फरक पडतो? फ्लॅटच्या फ्लॅटच्या किंवा घराच्या एखाद्या कोपऱ्यात बसून आपण मोबाईलवर ट्विट करतो. ते जमत नसेल तर व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवतो. कंडोलन्सचे मेसेज करतो प्रत्येक विक्टीमच्या पोस्टवर. नाहीतर नाहीतर काढतो एखादा कॅन्डल मार्च. झालं, सरड्यांची धाव कुंपणापर्यंतच. प्रशासन तर उदासीन, त्यात सरकार व्यस्त एकमेकांच्या कारकिर्दीत किती बलात्कार झाले याचे तपशील मांडून शिंतोडे उडवण्यात. होते कुटुंब उद्ध्वस्त बलात्कार पीडितेचे. या उलट या उलट बलात्कारी माजलेले बोके मिरवतात आपला विजयोत्सव साजरा करत. एका निर्भयाला न्याय मिळेल म्हणता म्हणता एकशे चाळीस कोटी लोकसंख्येच्या या देशात आणखीन एक हृदयद्रावक बलात्कारी हत्याकांड उदयास येते. फार फार तर आपण काय करतो? एक कॅन्डल मार्च, कंडोलन्स व्यक्त करणारा एकसारखा मेसेज, इतकंच. कवी अवी.